नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या लाईव्ह स्ट्रीमिंग लेक्चरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, अगदी जन्मल्यानंतर काही 2-3 वर्षाचं झालं की तिथून पुढे अगदी आजीच्या गोष्टीवर झोपणारा तो मुलगा, म्हणजेच तिथूनच कथालेखन आणि त्याची आवड, कथेची आवड ही आपल्याला लागत असते. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, आज आपण हे जरी स्किल असेल StoryWriting, तरी ते स्किल आपल्यामध्ये अगदी लहानपणापासूनच सरावात येत असतं. आणि म्हणून लक्षात घ्यायचं आहे की हा कथालेखन आजचा जो मराठी उपयोजित लेखनाचा भाग आहे तो आहे उपयोजित लेखनाचा भाग आहे की कथालेखन, UpayojitLekhan यामध्ये लक्षात घ्यायचं आहे आपल्याला की कथालेखन करत असताना नेमकं कथालेखन हे एक स्किल आहे, ते आपल्याला आलं पाहिजे. म्हणजे फक्त गोष्ट ऐकणं इतकं क्रमप्राप्त नाही, तर अगदी आठवीपासून तर म्हणजे आठवीपासून तर अगदी 12वीपर्यंत आपल्याला उपयोजित लेखनामध्ये म्हणजे बोर्ड परीक्षा असेल किंवा मग आणखी कुठल्या एक्झाम असतील त्यामध्ये आपल्याला ते लिहावंच लागतं, कथालेखन करावं लागतं. मग कथालेखन करताना आपल्या लक्षात आलं पाहिजे की कथा तयार करायची आपल्याला, म्हणजेच आपण लहानपणी फक्त कथा ऐकलेल्या असतात, पण कथालेखन म्हणजे नेमकं काय, StoryWriting, तर ते आलं पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, यासारखे या अगोदरही EZONE Marathi education या चॅनलवर भरपूर असे लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चर आपण डाउनलोड केलेले आहेत, अपलोड केलेले आहेत. तर आपण ते पहा, म्हणजे कथालेखन कसं लिहायचं याचा सुद्धा या सोबतच आणखी मार्गदर्शन तुम्हाला आणखी काही व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल लाईव्ह स्ट्रीमिंग लेक्चरमध्ये. तर आज आपण इथे पाहणार आहोत की कथालेखन म्हणजे नेमकं काय आहे ते पाहणार आहोत. कथालेखन म्हणून कथालेखन नेमकं कथा म्हणजे काय, तर कथा म्हणजे एखादी घटना, प्रसंग, अनुभव किंवा काल्पनिक कल्पना यांचा सुरुवातीपासून शेवटपर्यंत केलेला क्रमबद्ध सुंदर वर्णन, याला म्हणायचं नेमकं कथालेखन. आता कथा सांगण्याची एक कला प्राचीन काळापासून आहे पहा. ज्यांना कथा सांगता येते तेव्हाच तो विनोद घडतो किंवा मग त्या कथेची वातावरण निर्मिती तेव्हाच तयार होत असते. म्हणून लोक कथेचे अनेक प्रकार आहेत पहा. लोककथा, दंतकथा, पौराणिक कथा, वैज्ञानिक कथा, त्यानंतर ऐतिहासिक कथा, अशा भरपूर. तर यामध्ये कल्पनाशक्ती समृद्ध झालेली आहे, त्यामुळे माणसाची. कथालेखन म्हणजे वाचकाला एखाद्या गोष्टीत रमवून ठेवण्याची एक लेखन कला आहे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजेच आपल्याला पुढे लक्षात घ्यायचंय की कथालेखन त्याची वैशिष्ट्ये काय आहेत ती महत्वाची आहेत. आता आपण पुढचा मुद्दा पाहणार आहोत, कथालेखनाची वैशिष्ट्ये. आता कथालेखनाची वैशिष्ट्ये पाहत असताना म्हणजेच फीचर ऑफ StoryWriting, घटना किंवा प्रसंग. कथा नेहमी एखाद्या घटनेवर आधारलेली असते. आता पहा, तुम्हाला बोर्ड एक्झाम परीक्षेला किंवा मग 8वी 9वी प्रथम सत्र या द्वितीय सत्र परीक्षेला कथा लेखन विचारलं जातं, कृती विचारली जाते एकूण 5 गुणांसाठी. अगदी शेवटपर्यंत पहा विद्यार्थी मित्रांनो, यामधून तुम्हाला कथा कशी लिहायची, कथेची वैशिष्ट्ये काय आहेत, कथा लिहिताना कुठली काळजी घेतली पाहिजे याविषयीचं मार्गदर्शन अगदी शेवटपर्यंत मिळणार आहे. तेव्हा स्किप वगैरे करू नका, पुढे पुढे घेऊ नका, तर व्यवस्थित शेवटपर्यंत पहा. व्यक्तिरेखा महत्वाची. त्यामुळे कथेमधले जे प्रसंग असतात, व्यक्ती असतात म्हणजे कॅरेक्टर असतात, ते मुख्य पात्र व सहाय्यक पात्राभोवती कथा ही फिरत असते. कुठलंही कथानक यामध्ये मुख्य पात्र असतं आणि त्याच्या भोवती इतर पात्रे आपण लावलेली असतात, म्हणून ते पण पाहायचंय. याचा उल्लेख आवश्यक आहे. कथेमध्ये स्थळ आणि काळ याचा उल्लेख महत्वाचा आहे. म्हणजे ती कथा कधी घडली. जर दंतकथा असतील तर आपण प्राचीन काळी, खूप वर्षापूर्वी असं म्हणतो. कथा कुठे घडते ते ठिकाण पण त्यामध्ये आलं पाहिजे, कोणत्या काळात घडते ते पण लक्षात आलं पाहिजे, याचा उल्लेख सुद्धा महत्वाचा आहे. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे की कथेमध्ये संवाद पण असतात. पात्र संवाद म्हणजे कोणते, त्या कथेतील जे पात्र आहेत त्यांच्यामधलं बोलणं हे कथेला जिवंतपणा आणत असतं. म्हणजे ते दाखवलं पाहिजे त्या कथेमध्ये की एखादी समजा उंदीर आणि सिंहाची गोष्ट आहे तर सिंह काय म्हणाला ते बोलायचं, किंवा उंदीर काय म्हणाला ते मांडायचं. म्हणजे तिथे संवाद सुद्धा महत्वाचा आहे, त्याच्यामुळे जिवंतपणा येतो त्या कथेला. कथेमध्ये उत्कंठा असली पाहिजे आणि रस पण असला पाहिजे. वाचक पुढे काय होणार याची उत्सुकता असली पाहिजे ऐकणारामध्ये, श्रोत्यांमध्ये. त्यानंतर त्याचा शेवट नेहमी समर्पक असला पाहिजे, म्हणजे त्याच्यातून काहीतरी शेवटी निघालंच पाहिजे की वाईटांचं किंवा एकीचं बळ, किंवा वाईटाचं नेहमी वाईटच होतं, किंवा चुकीची शेवटी शिक्षाच मिळते, अशी शिकवण देणारा किंवा प्रभावी असला पाहिजे शेवट. तर अशी कथा लिहिताना या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. यानंतर कथालेखनाची पद्धत कोणत्या आहेत, स्टेप्स ऑफ StoryWriting, त्या पण आज आपण पाहणार आहोत. पहिलं आहे कथेची प्रस्तावना उत्कृष्ट असली पाहिजे, प्रभावी असली पाहिजे. पहा, कथेची प्रस्तावना, कथेची सुरुवात ही प्रभावी असावी असं म्हटलंय. त्यानंतर वाचकाची उत्सुकता वाढेल अशी वाक्य त्याच्यामध्ये वापरावी. उदाहरणार्थ, एका गावात रामू नावाचा गरीब शेतकरी राहत होता असं लिहिलं की उत्सुकता वाढेल, पुढे काय घडेल, आता पुढे काय आहे, म्हणजे उत्सुकता वाढली पाहिजे. त्या प्रस्तावनेमधूनच उत्सुकता वाढली पाहिजे, म्हणून प्रस्तावना आकर्षक असावी. आलं लक्षात? प्रस्तावना ही आकर्षक असावी. त्यानंतर मध्यभाग पण महत्वाचा आहे पहा, म्हणजे प्रस्तुत जी गोष्ट आहे, कथा आहे, ती तिची घटना ही व्यवस्थित मुख्य पात्राच्या भोवती घडणाऱ्या घटनांचं क्रमवार वर्णन केलं पाहिजे. आता उदाहरणार्थ आपण शिवरायांच्या काळातली एखाद्या विद्यार्थ्यांना छत्रपती शिवरायांच्या काळातली जर गोष्ट सांगतोय तर ते प्रसंगानुरूप आणि घटनेनुरूप आपल्याला सांगावी लागेल, कारण त्यांच्या जर बालपणी घडलेली एखादी कथा असेल तर ती त्यांच्या त्या क्रमानेच सांगावी लागेल, म्हणजे ते पण महत्वाचं आहे. त्यानंतर घटना तार्किक आणि सुसंगत असाव्यात, थोड्या तार्किक असल्या पाहिजे, सुसंगत वाटल्या पाहिजेत, जास्त अतिशयोक्ती नको. त्यानंतर संवाद वापरल्यास कथा जिवंत वाटते, संवाद पण वापरता आला पाहिजे, म्हणून संवाद वाटला पाहिजे त्यामध्ये. त्यानंतर उत्कर्ष बिंदू पण असला पाहिजे, कथेला एका अतिउच्च पातळीवर नेता पण आलं पाहिजे, हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे उत्कर्ष बिंदू पहा, कथा वाचताना वाचकाला सर्वाधिक उत्कंठा निर्माण होणारा प्रसंग असा एखादा पॉइंटवर कथा गेली पाहिजे, जाता आली पाहिजे, तिथे नेता आली पाहिजे, हे लक्षात घ्या. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की इथे कथानकाची दिशा ठरत असते. ते कथानक त्यावरूनच लक्षात येतं आपल्या की आता कुणीकडे टर्न घेत आहे कथानक, म्हणजे सत्याकडे घेत आहे की भयावह परिस्थितीकडे घेत आहे, तर ती ऐकणाऱ्याला सुद्धा त्याबद्दलची उत्कंठा वाढली पाहिजे. आणि कथेचा शेवट हा महत्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो, तो रोमहर्षक असला पाहिजे शेवट, म्हणून कथेचा शेवट अर्थपूर्ण पण असला पाहिजे, त्याच्यातून अर्थ पण निघाला पाहिजे कथेतून. शेवटी काय सांगायचंय त्या कथानक तयार करणाऱ्याला, शेवटी एखादी शिकवण असली पाहिजे किंवा समाधानकारक निकाल शेवटी असला पाहिजे त्यामध्ये, ही काळजी आपण घेतली पाहिजे. उदाहरणादाखल इथे आपल्या लक्षात येईल की समजा इथे आता उदाहरण दिले पहा, रामूच्या कष्टाला यश आलं आणि त्याने आपल्या मुलाला शिकवलं, म्हणजे अशा पद्धतीने त्याचा शेवट एक चांगला आला पाहिजे, म्हणजे त्याचा निष्कर्ष निघाला पाहिजे. आता कथानकाचे अनेक प्रकार आहेत पहा. इथे काल्पनिक कथा, टाइप्स ऑफ StoryWriting म्हणजे कल्पनेवर आधारित एखादी कथा असते. उदाहरणार्थ चंद्रावरची सफर, अनुभवावर पण काही आधारित कथा असतात, स्वतःच्या किंवा इतरांच्या अनुभवावर पण त्या सांगितल्या पाहिजेत, त्याला अनुभवावर आधारित कथा म्हणतो आपण. काही पौराणिक असतात, जुन्या ग्रंथाचा आधार घेऊन, जुन्या ग्रंथाची मदत घेऊन काही कथा, उदाहरणार्थ रामायण, महाभारत, पुराण यावर आधारित काही कथा असतात, त्या पण सांगता येतात, तयार करता येतात. त्यानंतर प्रसंगावर आधारित सुद्धा कथा असतात, एखाद्या लहानशा प्रसंगावर सुद्धा तुम्ही आधारित एखादी कथा तयार करू शकता. त्यानंतर काही मोरल स्टोरीज असतात, म्हणजे नैतिक कथा असतात, शेवटी शिकवण मिळते त्यामधून, अशा काही कथा असतात. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा कृती विचारली जाते त्यावेळेस कुठल्या पद्धतीने कथालेखन केलं पाहिजे याविषयी सुद्धा आपण आता मार्गदर्शन लक्षात घेणार आहोत की एखादी छोटी नमुना कथा म्हणून सुद्धा आपण आता या कथालेखनाचे फायदे काय आहेत ते सुद्धा पाहणार आहोत आपण, की कथालेखनाचे फायदे काय आहेत नेमके. कथालेखनाचे फायदे आता इथे लक्षात घ्यायचं पहा, कथालेखनाचे फायदे, इम्पॉर्टन्स, कल्पनाशक्ती विकसित होते. यामुळे काय होते, कल्पनाशक्ती विकसित होते. कथा तुम्ही लिहित राहिले, सतत वाचन करत राहिले तर तुमची कल्पनाशक्ती विकसित होते पहा त्यामधून. त्यानंतर आणखी फायदा काय आहे की त्यामुळे भाषेचं सौंदर्य वाढतं, तुमच्या लिखाणामध्ये, लेखनामध्ये मनोरंजनाबरोबरच मूल्य शिक्षण सुद्धा मिळतं आणि विद्यार्थ्यांच्या अभिव्यक्ती शक्तीत भर सुद्धा पडते.
म्हणजे विचार मांडण्याची ताकद, कुवत विद्यार्थ्यामध्ये येते. स्वतःचे विचार तो सुंदर रीतीने मांडू शकतो, व्यक्त करू शकतो, त्याच्या भावना त्याने मांडलेली. त्यानंतर एक छोटा नमुना कथा एक्झाम्पल दिलेला आहे, कष्टाचे फळ. तो जी आपण उदाहरणादाखल घेतली होती, कष्टाचे फळ हे शीर्षक आहे. काय शीर्षक आहे त्या कथेचं? एका गावात रामू नावाचा शेतकरी राहत होता. तो दिवस रात्र मेहनत करत असे, पण तरी त्याचे जीवन गरिबीत जात होते. लोक त्याची थट्टा करत असत. एकदा त्याने ठरवले, किती अडचणी आल्या तरी कष्ट करूनच जीवन बदलायचे. त्याने कष्टाने शेती केली. पावसाळा चांगला आला आणि त्याच्या शेतात भरपूर पीक आले. आता तो गावातील इतरांनाही मदत करू लागला. लोक त्याचा आदर करू लागले. म्हणजे अशा पद्धतीची छोटीशी गोष्ट आहे नमुना म्हणून. त्याच्यातून शिकवण काय मिळते मग? कष्टाला कधीच अपयश येत नाही, कष्ट करणाऱ्याला यश नक्की मिळते. अशा पद्धतीचा शेवट पाहिला आपण. आता आपण पाहणार आहोत विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा कृती विचारल्या जातात या बोर्ड परीक्षेत किंवा तुमच्या आठवी एक परीक्षेमध्ये किंवा नववीच्या परीक्षेमध्ये किंवा दहावी बोर्ड एक्झाममध्ये जेव्हा कृती विचारली जाते आपल्या पेपरमध्ये कथानकावर कथा लिहा म्हणून, तर त्यामध्ये जे प्रकार असतात तो पहिला प्रकार आहे पहा, बीजावरून कथालेखन. कशावरून? बीजावरून कथालेखन. त्यानंतर शीर्षकावरून कथालेखन. त्यानंतर लक्षात घ्यायचंय आणखी मुद्द्यांवरून कथालेखन. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढचं आहे की पूर्वार्ध दिला जातो, देऊन उत्तरार्ध लिहिणे, आणि नाही तर मग उत्तरार्ध देऊन पूर्वार्ध लिहिणे. तर अशा पद्धतीने या पद्धतीने आपल्याला कथा लिहाव्या लागतात. आता बीजावरून म्हणजे एखादं बीज दिलं जातं, कथेचं बीज, त्याच्यावरून कथा लिहायची. शीर्षक दिलं जातं एखादं, कष्टाळू शेतकरी किंवा चतुर कोल्हा. त्यानंतर मुद्द्यांवरून मुद्दे दिले जातात, एक जंगल, सिंह, कोल्हा, घनदाट अरण्य, एक दिवस, मग शिकारी, त्यानंतर त्यामध्ये सिंह फसणे आणि मग त्याला मदत, उंदीर, मित्र, अशा पद्धतीने मुद्दे दिले जातात आणि त्यावरून सुद्धा आपल्याला कथालेखन केलं जातं. आता यानंतर आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की त्यानंतर आपल्याला पूर्वार्ध देऊन उत्तरार्ध, म्हणजे कृतीपत्रिकेत काय केलं जातं, पहिल्या सुरुवातीची कथा 5-6 ओळी लिहिलेली असते, अर्धी लिहिलेली असते आणि तिथून पुढे अशा पद्धतीने पुढे काय घडलं, हे पुढे काय घडलं हे आपल्याला लिहायचं असतं 7 ते 8 ओळीमध्ये. साधारण 7 ते 8 ओळीमध्ये आपल्याला ही कथा पूर्ण करायची असते. आता असा एक असतो, म्हणजेच पूर्वार्ध दिलेला आहे, इथे उत्तरार्ध लिहायचा आहे, अशी असते. किंवा मग अशी पण असते की पूर्वार्ध दिलेला नसतो, तो लिहायचा आणि खाली उत्तरार्ध शेवट लिहिलेला असतो त्या कथेचा. याला म्हणायचं उत्तरार्ध देऊन पूर्वार्ध लिहिणे. म्हणजे दोन भाग केलेले असतात, एक भाग आपल्याला लिहायचा असतो, एक भाग त्यांनी दिलेला असतो, तो उत्तरपत्रिकेत लिहायचा नाही, त्याची पहिली ओळ किंवा शेवटची ओळ एवढं लिहायचं. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही हा शेवटपर्यंत लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चर पाहिला. यासारखे संपूर्ण मराठी व्याकरण अगदी 5वीपासून तर 12वीपर्यंतचं मराठी, हिंदी आणि सर्व प्रॅक्टिस पेपर, प्रथम सत्र, द्वितीय सत्र, घटक चाचणी याचे लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चर तुम्हाला EZONE Marathi education या चॅनलवर पाहायला मिळतील. तेव्हा आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चर आवडल्यास आपण इतर मित्रांनाही शेअर करा. तसेच आणखी याच कथालेखन कसे करावे, कथालेखनाचे प्रकार काय यासारखे सुद्धा आणखी काही तुम्हाला लेक्चर या लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चर या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. तेव्हा आपण सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा लाईव्ह स्ट्रीमिंग रेकॉर्डिंग लेक्चर पाहिला त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.